कॉलेज कुमारी सोडलीस आणि कल्याणच्या खजिन्यावर दरोडा घातलाय.
तू कॉलेज कुमारी होय. ए थेरडे, कॉलेज कुमारीला कुठं मिश्या असतात का?
वाटतंय मला काहीतरी नटावं म्हणून,
कॉलेज कुमारीला कुठं बहादरल्या का
मला बी वाटतंय बॉबकट मारावा म्हणून.
ह्या वयात?
मग बाबा रे, पुरुषाच्या जातीनं बाईच्या जातीला धरायची कुठे नाही कुठे, याची जागा चुकला
हा, म्हणजे गड्याच्या जातीने बाईच्या जातीला धरायची जागा मी चुकलो, म्हातारी जागा चुकलेलो नाही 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 नाही.
चुकला. अरे बाबा जागा चुकला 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 चुकला. सोड तिचं,
सोडलं. तुला धरायची माहिती आहे, फक्त धरायची जागा तेवढी मला दाव.
तुला धरायचं आहे मग ताटीव, हा ताटीव ना असावं.
काय? हा गे,
हा येऊ दे जरा खाली.
हा गे,
कसा का फकडे बघा, कसा कसा बाजिंद आहे. जरा येऊ दे लाईनीत जा.
हा गे,
अरे गबरू, अरे फकड्या, अरे पट्ट्या धरतय बघा कसं. धरायचंय तुला रात्रभर धरायचं, धरायचंय माझं.
धरायचं आहे. होय होय.
माझं पदर म्हणते ना, पदर
ए थेरडे, धरायची जागा ही आहे का?
पदर धर म्हणते ना.
पदराचं नाव किती वाजता घेणार असं म्हणायचंय.
तुला नाव घेतो तर माहिती का? काय बाबा,
तुम्ही बायका कुणाच्या?
गड्याच्या
बायका गड्याच्याच असतात. तुमची जात
माणसाचे.
जात माणसाचीच आहे.
मग
तुम्ही बायका कुणाच्या म्हणून विचारले?
आम्ही बायका गवळ्याच्या
गवळ्याच्या. आला कुठं, निघाला कुठं?
आलो आमच्या गावातून निघालो दुसऱ्याच्या गावाला.
त्या गावाला नाव आहे.
नाव होती पण आता जिकडे तिकडे पूल झालेले, सगळ्या नावा खुटवल्या त्या.
तुला पाण्यातली नाव विचारलेलं नाही, तू राहतीस त्या गावाचं नाव राहतीस आणि निघालीस मुतायला, मथुरीच्या बाजारला.
मी राहते गोकुळा, गोकुळा मथुराला, मथुरीच्या बाजारला, मथुरीच्या बाजार
पण तोच रस्ता आज बंद आहे.
म्हणे हो आज म्हणतो रस्ता बंद आहे, ह्यांना खडी टाकायचं कॉन्टॅक्ट घेतले.
खडी टाकायचं कॉन्टॅक्ट घेतलं का डांबार टाकायचं कॉन्टॅक्ट घेतलं का? तेरडी
मग रस्ता, आमचा रस्ता बंद करणारा तो कुणाचा खोंड,
कुणाचा खोंड? काळ्या गाईचा बाळ्या खोंड.
कुणाचा कोण
कुणाचा कोण? मग ज्या गोकुळात तुम्ही बाजारला निघाला त्याच गोकुळामध्ये राज्य कोण करतो याची कल्पना?
का नसणार? गोकुळचा राजा नंद राजा.
शाबास, नंद राजा. त्या नंदाला मुले किती?
दोन
त्यांची नावं सांगता येतील?
का सांगता येणार नाही, रोज माझ्या वटीवर आहे ती, वटीवर आहे ती.
सांगा ना. वटी वटा फाटल बा.
नंदाला म्हणे ही दोन, थोरला रायगोंडा आणि धाकटा मलगोंडा.
शाबास. थोरला रायगोंडा आणि धाकटा मलगोंडा ही नावं आहे ती त्यांची.
इकडे पुरी हो, फटाफटा मला मारायला लागलाय. बारा पोरं झाली पण नवऱ्यानं कधी असं बोट लावलं नाही,
म्हणजे तुला बारा पोरं झाली पण नवऱ्यानं कधी बोट, मग तुला पोरं झाली कशी?
लावलं नाही. इंजेक्शन
काय तुझी जर्शीच्या औलाद आहे का?
मारायला लागलाय म्हणतोय, बघ काय म्हणतोय तू.
अगं तुझं तोंड बोलते नांग मार खाते की ग.
बस
हा
थोरले धाकटे, मग थोरला बलराम जे आहेत ते पाठीमाग आहेत आणि श्रीकृष्ण म्हणायचे त्यांना तुम्ही ओळखत अजून सुद्धा ओळखा.
बलराम श्रीकृष्ण. हा नाही. अहो काल पाहिलेला कुंजवनामध्ये कृष्ण तो काही वेगळाच आहे.
काल कुंजवनामध्ये पाहिलेल्या कृष्णाचं स्वरूप कसं होतं?
लेणं कसं होतं?
कसं होतं सांगू?
अहो काळ्या सावळ्या रंगाचा,
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा,
हरणासारख्या डोळ्याचा, त्याच्या डोक्यावरती स्त्री मुकुट होता.
श्री मुंगूस
मुंगूस त्याच्या घूस,
अगं मुकुट,
मुकुट.
हा कानी कुंडल होते.
कानी कुंडल होते.
आता हे पोरी, आता याचे कुंडल खाली वगाळले.
काय ग?
मला विचारत कळंबाच्या वृक्षावरती वरती होते.
काल मी कुठं होतो त्यावेळेला माझे कुंडल कुठं होते? आता मी कुठं आहे?
आता तुम्ही खाली भूतलावरती आलेला आहे.
मग माझे कुंडल आता कुठं असणार?
खाली मग खाली आले त्याला कुंडल.
का खाली वगाळले ते?
मुखी रत्न, पितांबराची कास.
मुखी रत्न, पितांबराची कास,
आता हे जे कास कुठं आहे?
ए अगं काय बघायला लागलीस?
कास कास
कास गाईच्या गोट्यात असते.
पायी पद्मा.
पायी पद्मा,
बघ काय ग?
पोरी हो, सगळ्या हे ज्या मताचं वगाळच आहे ते पाया
अगं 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 भक्तांनी पाणी घातलेलं असेल.
भक्त लोकांना
हेरडे भक्तांनी पाणी घातलेलं आहे. श्री पादुका आहे.
आहे
पादुका.
हा तेच.
त्या श्रीरामाच्या होत्या.
हातामध्ये सप्तसुराची बासरी,
हातामध्ये सप्त स्वराची बासरी,
त्या बासरीला रेशमाची गोंडी आणि रेशमाच्या झुमळ्या सुद्धा होत्या.
त्या
काय बाया ते गोंडे, रेशमाचे गोंडे इकडं लुकू लुकू लुकू, इकडं लुकू लुकू लुकू, आणि मध्ये झिगमुळे होते का नाही, त्यातलं सात कलर होते, त्यातलं पाच कलर आवडले नाही, दोन गोंडे तेवढे आवडले.
हा कुठले?
ते काळे गोंडे होते ते रेशमाचे रेशमाचे.
काळा गोंडा एक रेशमाची. शाबास.
असा पहिलेला काळ कृष्ण होता.
म्हणजे ज्यानं तुम्हाला केलं त्याला तुम्ही ओळखत नाही.
काय कुणा कुणाला केलं?
काय का काय केलं?
प्रत्येकीला सोळा सहस्र एकशे आठ गवळीला मीच केलंय.
कुणाला केलं? इला केलं, इला केलं, इला केलं, इला केलं, सगळ्यांना केलं.
होय, सगळ्यांना केले.
आणि त्या बारक्या पोरीला,
बारक्या पोरीला सुद्धा मीच केलेलं आहे.
अरे बाबा किती वेळ आहेस, अजून तिच्या सीताफळीचा डोळा उघडायचा आहे,
का? अजून तिच्या सीताफळीचा डोळा उघडायचा आहे. काय तू बघाय गेली होतीस का?
अजून ती लहान आहे.
लहान आहे ती. म्हणजे केलं घ्यायचा वर अर्थ कळला नाही तुम्हाला.
नाही
तुम्हाला जगाच्या बाजारात निर्माण केलं.
निर्माण करणारा निरमा वॉशिंग पावडर निरमा
ए ए ए भुंडे, निरमा वॉशिंग पावडरवाला इकडे काय ऍडव्हर्टाईज करायला आली वेग
ॲडव्हर्टाईज करायचं आपला रस्ता का अडवलास सांग माहिती.
असं ना? माहिती एक लाईन वगळीत वाड्यात नेतेच नाही.
एका बघाई उभं राहा. एक पोरी तुझं पोटात घे.
ए तेवढंच आहे ग.
एक साथ सावधान. पोटात पाय पाय व्यवस्थित टाका, पाय मोडी ना रोज सव्वा सात असून काय करायचं तुम्हाला? एक साथ वीस, एक साथ सावधान.
का का मी तुझी बायको आहे, सारखा फिटीचा मारतोय?
ही आत्ताची आत्ताची जी परेड काढली होतीस ती कुठं काढली होतीस?
बाबा रे, कारगिलच्या युद्धात बरेच माझे सैन्य मरण पावले.
हा बर,
आता माझ्या मुली लढाव आहे, या मुलींना मी भरती केले मिलिटरीत.
मिलिटरीत.
हो.
अगं तिकडे पुरुष लढतात, तुझ्या मुली जाऊन तिकडे काय करणार आहे?
काय तुझं पुरुष, आत्ताचा पुरुष गांजा पिऊन दारू पिऊन सगळं छातीचं डबडं झालंय त्याचं, आणि तुझं आत्ताचा पुरुष लढ.
हा का म्हणजे या मुली लढतात, या कशा लढतात जरा धावतीस?
माझ्या मुली लढाव आहे. कशा लढतात?
हा नाही, तुझा अभिनय चांगला आहे, अगोदर आसन पुन्हा आसन.
नाही नाही, बंधू लढायला तयार आहे.
बंदुकी धरतात, बंदुकीचा पट धरायचं माहिती आहे का त्यांना?
काय पट खाली पायात खंडाळीवर नरड्याला
आणि आणि
एकदा का घोडा खाईन असा अंगठ्याला दाबला.
की आपल्या आपल्या मनानच थेरडे या मुली लढावायत म्हणलीस, पण तुला माहिती नाही.
हो. काय
माझी माहिती सांगितल्याशिवाय तुम्हाला पटणार नाही.
पटणार नाही.
असं ना?
हो.
एक लाईन,
एका लाईनीत उभा, हात जोडा
हात जोडा.
जोडा. ए काय इथंच राहायचं आहे सगळा. मेलं म्हणजे गेलं नाही, चांगलं म्हणजे पुचागलं.
सर्व मुलींनी हात हृदयाजवळ जोडल्यात आणि या थिरडीने कुठं जोडल्यात बघितलं का?
काय जन्मात कमवायचं, इथं सगळं ठेवायचं आहे, हे सगळं नेले. बुचडा सोड, बुचडा सोड मोहिल्या, बुचडा सोड की.
बुचडा काही ढोंगणाच्या मागं असतो वी का?
का
बुचडा ढोंगणाच्या मागं असतो.
मला वाटलं वघाळलाच वाटत.
सर्व मुलींनी हात हृदयाजवळ जोडले आणि तू खाली जोडण्याचं कारण
बाबा रे, या मुलींना मानवशास्त्राचा अभ्यास कमी आहे.
तो कसा काय?
हिथं तर सगळी जगाची उलाढाल आहे.
कशा?
ईदभर पोटासाठी किती करावी आता.
बरोबर आहे.
आपलं मनोगाव सोडून इथं कशाला आलंय?
जमिनीमध्ये पोटाची खळगी भरण्यासाठी शानेस
<laughs> हा लय शाने मी.
थांब तिथं. हात जोडले का? डोळे मिटा.
मी मिटो आला भाऊ
मीठ. काय तुझी घोडीची अवलाद आहे मी. डोळे मिटले का?
मिटले नका.
तिसरा डोळा उघडा.
तिसऱ्या डोळ्याचं नाव काढू नका, रात्री त्याचं चिपळूण मध्ये बोबाळ
का? रात्रीच म्हणली त्याचं बोबाळ फुटले, काय पाणी मारायला लागला वै ग?
आणि ज्ञानबुद्धीचा
तिसरा डोळा म्हणजे ज्ञानबुद्धीचा.
उघडलाय उघडलाय.
उघडला ना? लुगडी सोडा.
मार दोन पकडे, मार मार मार. तुला बी तीन महिने झालं बाहेर आहे. मार मार पकडे.
हातात धरलेली लुगडी सोडा म्हणले.
तू कोण? श्रीकृष्ण होय.
हा
मी तुझी देवकी. पे दोन घड पे पे.
इथं पाजायला आलीस वी. डोळे मिटले, हात जोडले, लुगडी सोडली, हातात धरलेली.
मिटले, जोडले. आता धरलेली मन
तेच सुरुवात करू का?
पहिली तिकंड शेवटला माझ्यापर्यंत तवर दमतोयस.
हा
मी आपल्या इथे जाऊन झोपते.
अगं माहिती सांगायला.
हा सांगा सांगा.
वसुदेव सुतम देवम कंसुचानुर्मर्दनम, वसुदेव सुतम देवम कंसुचानुर्मर्दनम आणि देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगत गुरु.
त्यातला एक सबूत बी कळला नाही. तुला मराठी येते का?
संस्कृत कळलं नाही?
कळलं नाही, मराठीत म्हण.
असं कुंजवनी असून श्री हरिचारी तुम्ही धेनू.
हा.
धेनू म्हणजे काय?
दूध देणारी गाय.
शाबास. कुंजवनी असून श्री हरिचारी तुम्ही धेनू आणि नाचती गोपाल हरी वाजवी वेणू ग.
बोला पुंडलिकावरदी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज.